नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
विटा पोलीस ठाण्यामध्ये आज प्रजासत्ताक मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार अनिलराव बाबर, सर्व शासकीय अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व विटेकर नागरिक, सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रमासोबत प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी उपस्थिती लावल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली.
त्याचबरोबर पोलीस उपाधीक्षक पद्मा कदम मॅडम, आदरणीय साहेबांचं आगमन होते.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलामी
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
बाजू
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए.
चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब होवे प्रण पूर्ण हमारा, तब होवे प्रण पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
बाएं से बाएं घूम. प्लाटून क्रमांक 1 दाहिने देख. प्लाटून क्रमांक 1 सामने देख. नंबर प्लाटून सामने देख. परेड आगे बढ़ेगा, बाएं मुड़. परेड विश्राम. परेड विसर्जन.
मी देऊया. आदरणीय अनिल भाऊ.
हॅलो हॅलो चेक.
ते चौगले प्राथमिक विद्या.
लहान गट, दुसऱ्या नंबरला.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.